Hello friends, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट मिल्क पेढा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला साहित्य सांगते. मी इथे 2 बाऊल milk powder घेतलेली आहे, म्हणजे वजनाने 100 ग्रॅम आहे, आणि 1 बाऊल पिठी साखर. साखर मी मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. आणि इथे 1 बाऊल आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि एक 5 ते 6 चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण तूप टाकून घेऊया. तर गॅस मी चालू केलेला नाही आहे अजून, गॅस बंदच आहे. आपल्याला आधीच हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी आधी 5 ते 6 चमचे साजूक तूप टाकून घेतले कढईमध्ये. पण बघू शकता गॅस चालू केलेला नाही आहे अजिबात. तर मी इथे 5 ते 6 टेबलस्पून आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्यानं मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करूया दूध. तर दूध पण आपल्याला त्याच वाटीनं मोजून घ्यायचं आहे ज्या वाटीनं आपण मिल्क पावडर मोजून घेतलेली आहे. एकच वाटी आपल्याला ठेवायची आहे. तर ज्या वाटीनं मिल्क पावडर मोजली त्याच वाटीनं मी इथे दूध मोजून घेते. तर मी इथे एक वाटी एक बाऊल दूध घेतलेला आहे, तो पण आपण या तुपामध्ये टाकून घेऊया. तूप आणि दूध याचं मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अजूनही आपण गॅसची फ्लेम चालू केलेली नाही आहे. तर आता दूध आणि तूप जे आहे हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे बघू शकता आता मी छान मिक्स करते. इथे दूध आणि तूप एकजीव झाले पाहिजे, हे असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम चालू केलेली नाही आहे, बघू शकता. तर इथे मी हे दोन्ही आता चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करूया. तर इथे मी 1 बाऊल milk powder ॲड करते. हळूहळू ॲड करायचे, सगळं एकदम नाही टाकायचे कारण की गुठळ्या होतात. मग हळूहळू मिक्स करायचे, एका हाताने मिक्स करायचं आणि एका हाताने पावडर टाकायची. आपण इथे आधीच गॅस चालू करायच्या आधीच जर मिक्स केलं तर ते व्यवस्थित मिक्स होते आणि त्याच्यामध्ये गुठळ्या कमी होतात आणि आपल्याला हलवायलाही सोपं जातं. तर मी आधी इथे 1 बाऊल मिल्क पावडर जी आहे ती दूध आणि तुपाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते. एकसारखं मिक्स करायचं जेणेकरून आपल्या गुठळ्या होणार नाही. तर इथे एक बाऊल जे आहे हे आता व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे, आपण बघू शकताय गुठळ्या अगदी कमी झालेल्या आहेत. एकसारखं असं हलवत राहायचे. आणि आता ही दुसरी वाटी आहे, ही आपण ही पण आता मिक्स करणार आहोत.
तर ही पण आता आपण याच्यात ओतून घेतली आणि ही पण आता आपण सगळे एकजीव करणार आहोत. याच्यामध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाही, छान प्रकारे एकजीव झाली पाहिजे. तर आता मी हे पण मिक्स करते. बघू शकता अजिबात अजिबात गुठळ्या होत नाही आहे, कारण की आपण थंड तूप आणि दुधामध्येच आधीच मिक्स केलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण चालू केलेली नाही आहे, त्यामुळे छान हे मिक्स होतं आहे आणि त्याच्या गुठळ्या पण कमी होतात, त्यामुळे आपल्याला हलवायलाही सोपं जातं. तरी अशा प्रकारे मी सगळं आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण गॅसची फ्लेम ऑन करणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. एकसारखं हे खालपासनं ढवळत राहायचे, जेणेकरून खाली ते चिटकते मिल्क पावडर. कुठेही गॅस सोडून जायचं नाही, इतर कामं पण करायची नाही. एकसारखं सारखं खालनं वर असं एकजीव करत राहायचं. जोपर्यंत की तो गोळा घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे कुठेही मोठी करायची नाही आहे, अतिशय मंद आचेवरच हे आपल्याला काम करायचं आहे. ते बघू शकता आपण आता हळूहळू जे दूध आहे ते आपल्याला आटत आलेलं दिसते. तर जोपर्यंत कढई सगळं सोडत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं आटवून घ्यायचं आहे. शक्यतो इथे नॉनस्टिक कढई वापरली तर चांगलंच आहे, पण माझ्याकडे नॉनस्टिक नसल्यामुळं मी आपल्या साध्या भाजीच्या कढईतच हे करते. नॉनस्टिक कढई असली तर खाली अजिबात चिटकत नाही आणि आपल्याला हलवायला अगदी सोपं जातं. तर आता हा जवळपास आपला गोळा जो आहे तो तयार होत आलेला आहे, एकजीव होत आलेला आहे. बघू शकताय आपण, एकसारखं असं ढवळत राहायचं जोपर्यंत आपला गोळा एकजीव होत नाही, सगळं मिश्रण जोपर्यंत आपलं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला एक 5-1 मिनटं छानपैकी ते असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा छानपैकी असा खवा तयार होतो आणि हातावर असं चेक करायचं, जर त्याची गोळी होते आणि हाताला जर चिटकत नसेल तर तो खवा आपला तयार होतो, परफेक्ट होतो. जोपर्यंत हाताला चिटकते तोपर्यंत ते परतत राहायचे. जेव्हा हाताला चिटकणार नाही, व्यवस्थित त्याची गोळी तयार होते, त्याच वेळेला आपल्याला मग गॅस बंद करायचा आहे. तर मी अजून इथं एक 5 मिनटं परतून घेणार आहे चांगलं छान असं त्याला एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकताय आपण, हे छान आता सगळं मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे, व्यवस्थित आपला गोळा तयार होतोय. आता आपला व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे. तर आपण आता काय करूया, गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची. हा छान आपला गोळा आता तयार झालेला आहे.
तर इथं मी गॅसची फ्लेम आता बंद करते आणि हे जे मिश्रण आहे हे एका ताटामध्ये मी आता काढून घेणार आहे. तर व्यवस्थित आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे इथे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे कढईतलं जे मिश्रण आहे हे एका ताटामध्ये सगळं मी काढून घेणार आहे. आता हे सगळं मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेले. हे बघा, माझी कढई नॉनस्टिक नसल्यामुळे बऱ्यापैकी मिश्रण त्याला चिटकलेलं दिसतंय. नॉनस्टिक जर असली तर याच्यामध्ये जास्त मिश्रण चिटकत नाही आणि बऱ्यापैकी वाया जात नाही आपलं. तर आता हे मी सगळं काढून घेतलेलं आहे इथे बघू शकता आपण. हे सगळं मिश्रण काढले. आता हे गरम आहे खूप, तरी जरासं आपल्याला हलक्या हातानं थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. गरम आहे फार, थोडंसं जरा व्यवस्थित काळजीपूर्वक जरासं आपण हे मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आणि हे थंड होण्यासाठी आपल्याला एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला हे असंच बाजूला. हे मिश्रण जे आहे हे पूर्ण थंड व्हायला पाहिजे. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपण याच्यामध्ये साखर मिक्स करणार नाही आहोत. तर हे मिश्रण मी ठेवलं आहे आता इथे थंड होण्यासाठी. तर आता एक 5-10 मिनटं झालेली आहे आपली. तर आता बऱ्यापैकी हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर आपण हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया, चांगलं मळून घ्यायचं जेणेकरून आपला जो खवासारखं जे तयार झालेलं मिश्रण ते छान असं एकजीव होईल, म्हणून चांगलं त्याला मळून मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण जे आहे हे पूर्ण थंड व्हायला पाहिजे. गरम असताना त्यात साखर मिक्स करू नका, नाहीतर त्याला पाणी सुटेल आणि ते मिश्रण जे आहे ते पुन्हा पातळ होऊ शकतं. तर जोपर्यंत आपला खवा हे पूर्ण मिश्रण थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये साखर मिक्स करायची नाही. तर आता हे मिश्रण माझं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि मी हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. छान एकजीव होते आपले हे, बघू शकताय आपण. तर हे छान एकजीव झालेले आहे आणि थंड पण झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण ही पावडर शुगर जी आहे आपण केलेली तरी आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर मी 1 वाटी जी साखर आहे ती मापाने घेतलेली आणि नंतर ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर आता ही पावडर शुगर जी आहे तरी आपण या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहोत. बघू शकताय आपण. तरी साखर छान पावडरसारखी बारीक वाटून घ्यायची, त्याच्यामध्ये कण राहिले नाही पाहिजे. आणि आपण हळूहळू थोडी थोडी घेऊन ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची. छान हे मिश्रण साखर आणि त्याचं जे आपलं मिश्रण आहे खव्यासारखं जे झालेलं आहे तर हे एकजीव झालं पाहिजे. जोपर्यंत त्याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं व्यवस्थित त्याला मळून मळून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर ॲड केलेली आहे. वेलची पावडरचा सुगंध छान येतो म्हणून आधीच नाही ॲड करायची. ते सगळं आपलं मिश्रण वगैरे सगळं तयार झाल्यानंतर वरनं ती ॲड करायची, जेणेकरून त्याचा वास त्याचा सुगंध टिकून राहतो.
तर आता इथं मी मिल्क पावडरचा जो आपण खवा तयार केला त्याच्यामध्ये पावडर शुगर आणि वेलची पूड ही ॲड केलेली आणि त्याचा छान असा गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकतोय आपण अगदी हे मिश्रण अगदी खूप छान एकजीव झालेलं आहे, सगळं मळून आलेलं आहे. साखर पण त्यात चांगली ऑब्झर्व झालेली आहे. अशा प्रकारे हे चांगला गोळा मळून घेतला की मग आपण याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे छोटे छोटे पेढे आपण वळून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही लहान मोठा आकार वळून घेऊ शकता. त्याला सजावटीसाठी पाहिजे तर आपण बदाम पिस्त्याचे काप लावू शकता. नसेल आपल्याकडे तर आपण तसे प्लेन पण आपण वळू शकतो. तर मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे वळते त्याचे आणि त्याला छोटं थोडासा दाब देते आणि एक एक माझ्याकडे काजूचे काप होते तर तेच मी लावते आणि अशा प्रकारे मी हे पेढे वळून घेतलेले ते बघू शकता आपण, अतिशय सुंदर असे झालेले आहेत. तर अशाच प्रकारे मी आता हे सगळे पेढे वळून घेणार आहे. तर पेढ्याचा आकार तुम्ही तुम्हाला हवा तसा लहान मोठा कशाही प्रकारे देऊ शकता. गोल पाहिजे तर गोल तुम्ही वळू शकता किंवा चपटे पाहिजे चपटे, किंवा जर तुमच्याकडे पेढा मेकर असेल तर त्यांना पण तुम्ही त्याला छान प्रकारे शेप देऊ शकता. याला तुम्ही वरनं कशानं पण गार्निश करू शकता, पिस्त्याने करू शकता किंवा जर तुमच्याकडे केशरच्या काड्या असतील तर केशरच्या काड्या त्याला लावू शकता, बदामचे काप लावू शकता. तर अशा प्रकारे मी हे सगळे पेढे आता इथं वळून घेते. तर अशा प्रकारे आपले छान असे पेढे वळून झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी, आवडली तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू